नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. 2024च्या रावेर लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीतर्फे भाजपने पुन्हा एकदा रक्षा खडसे यांना उमेदवारी दिली असून त्या कमळ निशाणीवर सलग तिसऱ्यांदा लोकसभा लढवित आहेत. गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी महायुतीतर्फे भाजपाच्या अधिकृत उमेदवार म्हणून रक्षा खडसे यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती, संजय सावकारे, मंगेश चव्हाण यांच्या समवेत महायुतीतील अनेक घटक पक्षांचे मोठे नेते उपस्थित होते. यावेळी हजारोच्या संख्येने उपस्थित नागरिकांच्या अबकी बार 400 पार अशा घोषणांनी परिसर दुमदुमत होता. GS ग्राउंडवरून रक्षा खडसे यांची प्रचार यात्रा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोठ्या संख्येने निघाली होती. यावेळी रावेर, चोपडा, मुक्ताईनगर, जामनेर, भुसावळ व मलकापूर येथील नागरिक व शेतकरी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. भाजपा, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, रिपब्लिकन पार्टीचे हजारो कार्यकर्ते जळगाव येथे पोहोचले होते. नामांकन भरण्यापूर्वी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती यांनी भाजपा सरकारने केलेल्या कामांचा आढावा देत पुन्हा एकदा भाजपाला निवडून देण्याचे आवाहन केले. यानंतर आपल्या आक्रमक शैलीत गुलाबराव पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेतला, तर गिरीश महाजनांनी भाजपाच्या विविध योजनांचा तळागाळातील जनतेला कसा लाभ मिळत आहे व तो असाच मिळत राहावा यासाठी भाजपाला निवडून देण्याचे आवाहन केले. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण भारत मोदींचा परिवार आहे असे सांगत मोदींनी 25 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेबाहेर काढल्याचे सांगितले व भारताच्या विकासासाठी पुन्हा भाजपाला निवडून देण्याचे आवाहन केले. यानंतर रक्षा खडसे यांनी विविध कामांचा आढावा देत त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी मंचावर महायुती व घटक पक्षांचे अनेक नेते उपस्थित होते. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.